प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ बी पी बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्केपर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन एक किलो, दोन किलो, तीन किलो, पाच किलो, साडेसात किलो व दहा किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन दहा किलो, वीस किलो, पन्नास किलो व शंभर किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी नव्याण्णव पंच्याण्णव ते नव्याण्णव नव्याण्णव. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टंट क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा scrubber, twenty four by seven service guarantee, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या पन्नास टक्के ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, ब्याण्णव पासष्ट बारा चौसष्ट चौऱ्याऐंशी व पूनम मोरे, त्र्याण्णव बहात्तर सत्याऐंशी पस्तीस झिरो चार. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुंबईतील होर्डिंग कोसळण्याच्या प्रकारामुळे सबंध महाराष्ट्रातील नगरपालिका भानावर आल्या असून Vita नगरपालिकेनेही Khanapur रस्त्यावरील भले मोठे होर्डिंग हटवून बेकायदेशीर होर्डिंग विरुद्ध मोहीम हाती घेतली आहे. Khanapur रोडवरील हे भले मोठे होर्डिंग पण हटवणार का? कारण हे भले मोठे होर्डिंग लोखंडी पाईपच्या साहाय्याने बनवले असून त्यावर गावांचा दिशादर्शक फलक आहे, पण ते सिमेंटच्या कट्ट्यावर लोखंडी पट्टीवर स्क्रूने बसवले असून त्याचे ऑडिट नगरपालिका दरवर्षी करते का, हाही मोठा प्रश्न आहे. तसेच बसस्थानक आवारातही अनेक होर्डिंग आहेत. गंजलेले लोखंडी स्टँड जोरदार वाऱ्यामुळे केव्हाही कोसळू शकतात आणि प्रवाशांना त्याचा फटका बसू शकतो. बसस्थानक तर नेहमी गजबजलेले असते, त्यामुळे उशिरा का होईना मुंबईतील घटनेमुळे जागे झालेले नगरपालिका प्रशासन हेही होर्डिंग काढणार का, हाच खरा प्रश्न आहे. एकतर भव्य होर्डिंगमुळे शहराला बकाल स्वरूप येत आहे, त्यातच नगरपालिकेचे नियंत्रण नसल्याने शहरात विनापरवाना अनेक ठिकाणी होर्डिंग लावली जातात. त्यांची लांबी रुंदी याचा नियमही पाळला जात नाही. त्यामुळे Vita शहरात जेवढी विनापरवाना आणि बेकायदेशीर होर्डिंग असतील ती काढणे गरजेचे बनले आहे. Khanapur रोडवरील असलेले भव्य उंचीच्या होर्डिंगला नगरपालिकेची परवानगी नसल्याचे बोलले जात आहे आणि त्यामुळेच ते एका दिवसात उतरले गेले. पण उशिरा का होईना जाग आलेल्या नगरपालिकेने सर्व बेकायदेशीर होर्डिंगबरोबर karad रोडवरील बेकायदेशीरपणे महामार्गालगतच घासून बसलेल्या फळ विक्रेत्यांवरही कारवाई करणे गरजेचे आहे. करोडो रुपये खर्च करून घेतलेल्या गाळ्यासमोरच शहरात अनेक ठिकाणी फळ विक्रेते बसत आहेत, त्यांच्यावरही कारवाई करणार का? तसेच Khanapur रोडवरील बसस्थानका शेजारील व आवारातील लोखंडी स्टँड हे काढणार का? हाच खरा प्रश्न आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.